येणारा दिवस सामान्य नाही. येणारा गुरुवार आणि त्यावर आलेली संकष्ट चतुर्थी हा दिवस आहे नियतीने घेतलेला दीर्घ श्वास, कर्मांनी उघडलेला गूढ अध्याय आणि आयुष्याच्या पडद्यावर हळूहळू उलगडणारी एक महत्त्वाची कथा. ही कथा कोण्या राजाची नाही, ना एखाद्या साधूची. ही कथा आहे तुमच्यासारख्याच एका सामान्य माणसाची, जो रोज उठतो, जबाबदाऱ्यांचं ओझं खांद्यावर घेतो आणि मनात एकच प्रश्न घेऊन दिवस सुरू करतो: मी योग्य दिशेने चाललो आहे का? जर तुमची रास मिथुन असेल तर आजचा हा क्षण फक्त ऐकण्यासाठी नाही, तर समजून घेण्यासाठी आहे. कारण आज विश्व तुमच्याशी बोलत आहे, हळूच पण स्पष्टपणे. संकष्ट चतुर्थी हा दिवस केवळ उपासाचा नाही, हा दिवस आहे मनात साचलेल्या प्रश्नांचा आणि आत्म्याने विचारलेल्या उत्तरांचा. एका मिथुन राशीच्या व्यक्तीप्रमाणेच, जो गेल्या काही महिन्यांपासून सतत प्रयत्न करत होता, कामात, नात्यांत आणि स्वप्नांत, पण तरीही काहीतरी अडकल्यासारखं वाटत होतं. या दिवशी भगवान गणेश फक्त ऐकून घेत नाहीत, तर मनाच्या खोलात डोकावतात. ते शब्द ऐकत नाहीत, ते भावना वाचतात. आणि म्हणूनच आजचा दिवस खोटेपणा चालत नाही. आजचा दिवस स्वतःशी प्रामाणिक राहण्याचा आहे. गुरुवारी आलेली संकष्ट चतुर्थी हा योग फारच दुर्मिळ आहे. गुरु म्हणजे दिशा, गुरु म्हणजे विवेक, गुरु म्हणजे योग्य अयोग्याची जाणीव आणि गणेश म्हणजे विघ्नहर्ता, अडथळ्यांचा नाश करणारा, मार्ग मोकळा करणारा. जेव्हा हे दोघे एकाच दिवशी एकाच ऊर्जेत कार्यरत होतात, तेव्हा आयुष्यात काहीतरी बदल घडतो, जसं त्या व्यक्तीच्या आयुष्यात घडलं. मिथुन राशीच्या लोकांनो, तुमचं मन कधी शांत नसतं. एक विचार संपतो तोवर दुसरा सुरू होतो. तुम्ही खूप विचार करता, खूप योजना आखता, पण अलीकडे एक गोष्ट सतत जाणवते, सगळं करत असूनही काहीतरी अपूर्ण आहे. त्या व्यक्तीलाही हेच वाटत होतं. मन म्हणत होतं, मी अधिक चांगलं करू शकतो, पण परिस्थिती साथ देत नाही. एक रात्री संकष्ट चतुर्थीच्या आधी तो शांत बसला होता. कोणतीही मागणी नाही, कोणतीही तक्रार नाही, फक्त मनात प्रश्न होता, मी चुकतोय कुठे? आज संकष्ट चतुर्थी याच गोंधळात एक प्रकाशकिरण घेऊन आली आहे. समस्या तुमच्या क्षमतेत नाही, समस्या आहे तुम्ही निवडत असलेल्या मार्गात. तुम्ही सगळ्यांना खुश ठेवण्याचा खूप प्रयत्न करता, पण त्यात स्वतःला विसरता. आजचा दिवस तुम्हाला सांगतो आहे, थोडं थांबा, स्वतःकडे पहा आणि स्वतःचा आवाज पुन्हा ऐकायला शिका.
करिअरच्या बाबतीत आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. जे लोक नोकरीत आहेत त्यांच्यासाठी आजचा दिवस जबाबदाऱ्यांचा आहे. त्या व्यक्तीलाही अचानक एक नवीन जबाबदारी मिळाली होती. सुरुवातीला हे ओझ्यासारखं वाटलं, मनात प्रश्न आला, हे माझ्यासाठी का? पण हळूहळू त्याला जाणवलं, ही शिक्षा नव्हती, ही संधी होती. आज जी परीक्षा आहे ती उद्याच्या यशाची पूर्वतयारी आहे. तुमच्या कामाकडे आज अनेकांची नजर असेल. एक छोटा निर्णय, एक छोटा प्रयत्न किंवा एक शांत प्रतिक्रिया तुमची प्रतिमा बदलू शकते. व्यवसाय करणाऱ्या मिथुन राशीच्या लोकांनो, आजचा दिवस संयम मागतो. त्या व्यक्तीनेही सकाळी मोठा निर्णय टाळला आणि संध्याकाळपर्यंत चित्र बदललं. एक जुना संपर्क, एक विसरलेला फोन किंवा अचानक आलेला संदेश, तो योगायोग नव्हता, तो संकेत होता. पैशांच्या बाबतीत आजचा दिवस मिश्र फलं देणारा आहे. आज पैसा येऊ शकतो, पण त्याचवेळी खर्चाचीही शक्यता आहे. त्या व्यक्तीने भावनेतून निर्णय घेतला नाही आणि मोठं नुकसान टाळलं. प्रेम आणि नातेसंबंध. आज हा विषय खूप नाजूक आहे. जुन्या आठवणी, जुनी नाती आणि अपूर्ण संवाद. त्या व्यक्तीलाही एखाद्याची आठवण आली, पण आज तो थांबला, कारण आजचा दिवस उत्तर देण्याचा नाही, समजून घेण्याचा आहे. आरोग्याच्या बाबतीत आज मन आणि शरीर दोन्ही थकलेले जाणवू शकतात. त्या रात्री त्याने फक्त दहा मिनिटे शांत बसण्याचा निर्णय घेतला आणि तेवढ्यातच मन हलकं झालं. आज संकष्ट चतुर्थीच्या दिवशी एक छोटासा उपाय करा. संध्याकाळी किंवा रात्री तुपाचा एक दिवा लावा. ओम गंग गणपतये नमः हा मंत्र एकवीस वेळा म्हणा आणि मनातली इच्छा शब्दांत न सांगता फक्त भावना म्हणून त्यांच्यापर्यंत पोहोचू द्या. आज गणेश शब्द नाही, भावना ऐकतील. मिथुन राशीच्या लोकांनो, कदाचित ही कथा तुमचीच आहे. आजचा दिवस तुमच्या आयुष्यात एक वळण देऊ शकतो, पण ते वळण घ्यायचं की नाही हा निर्णय तुमच्याच हातात आहे. विश्व संकेत देत आहे, गणेश कृपा देत आहे. आता पुढचं पाऊल तुमच्यावर अवलंबून आहे. शांत रहा, सजग रहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. गणपती बाप्पा मोरया.